नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये राज्यामध्ये वीस जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता ही असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, राज्यात सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये अक्षरशः ढग ढगफुटी सदृश्य पाऊस हा दुपारनंतर व रात्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील पुढील चोवीस तासासाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पावसाची संततधार ही दिवसभर व रात्री पाहायला मिळणार आहे. तसेच जर मराठवाड्याचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळते. बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस हा पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये देखील अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अकोला या ठिकाणी, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, परंतु काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल, मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मध्य महाराष्ट्र, खानदेशात देखील मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.